अवचितवाडी.
काय आलं?
लई ऊन आहे.
लय ऊन आहे. मग ऊन आणि काय होतं?
आता काय होतं तुम्हाला माहित नाही वय.
आईला मी रात्री बघितलं होतं deputy, ही उघड बम झोपलं आणि बिंबीव तांबे ठेवला. तीन तीन वेळा जात असन, उन्हाळी लागली असन.
उन्हाळी काय यायची साधा भाऊ, चिकन हाणायचं तिथं ढाब्यावर पाय पुढं तो टपरी आहे तिथून एक किलो घ्यायचं जाल्याने येऊ आणि तिथले तिथं खायचं आणि वरून दारू प्यायची. उन्हाळ्याला लागायची काय भुनाळी लागन का मग? हा आणि अरे दाराचा उघडा बंब पडत हे घाबरलो त्या दिवशी मी.
उन्हाळून
ते असा असा पाळड्याला मी म्हणलो झालोय काय बा इतका असा उघडा बंब पाळड्याला आणि बेंबीवर तांबे घेऊन रोज झोपतोय.
हा हा तांब्यावाला आला हो.
आला ह्यो एक आला बे तांब्यावाला दुसरा. हम्म.
सरक ना मांडी मोडव ना
मांडी मोडे भाऊ बसू दे, लांबाटे पाय आहेत त्याचे.
हा
डेपुटी.
चला आता आपलं यांचं चालू होईल आता दोघांच्या खुसरोजू.
काय
नाही हो असं नाही काय.
हा ऐका मी काय म्हणलं, कुठंतरी चल ना.
आहे का लगेच सासूनी चल ना चल ना, कुठून येतो त्याला?
<laughs> कुठे आहे आज डाव?
तुम्हाला काय करायची? नाही नाही काय करायची?
काहीतरी आहे आज, आज आहे कुठेतरी चिकन.
हा
<laughs> चालू झालं.
ये द्यायला ये द्यायला दम निघा ना काय.
साधा भाऊ तुम्हाला सांगू का, यांचं लग्नच नव्हतं करायला, एकमेका संगत लग्न लावून द्यायला पाहिजे.
हा
काय बोलायचा deputy?
<laughs> नाही नाही, खरंच ना, तुम्हाला लग्न बायकाच नव्हत्या द्यायला पाहिजे, कायम असत.
जमलं असतं जमलं असतं. बायका नव्हत्या पाय असून बी तसा काय उपयोग व्हाय ना.
कुठं जायचं?
फार माहित नसल्यावानीच करते राव कुठे जाय.
सदा भाऊ आज सोडायचंच नाही, आज यांच्या बरोबर जायचं कुठं जेवायचं काय आपल्या मागं काय माहिती ना, आज आपण यांच्या मागं जायचं
हा कुठं? हा हा काय
अहो तुमच्या लागी नाही ती. चल हा.
हा
काय नाही. आम्ही उली उली खाऊ आम्ही.
काय काय आमच्या लागी नाही. काय काय उंदर कापिता का घुशी कापिता?
काय काय गोष्टी काय पिता काय आमच्या लागी
काय काय
अहो deputy तुम्हाला माहित नाही काय?
काय?
काय
अहो तो आंबा नाही का अण्णाचा वारला गुलटी आंबा, तो पिकलाय.
हा चोर निकिता काय मग?
नाही
नाही नाही
मग
हो, पाड काय भारी असते
खायला.
सदा भाऊ खरं तुला
नान.
वाडा असते शंकर देवाचा आंबा ना अण्णांचा आंबा एकच नंबर.
होय नादच नाही करायचा.
नाही नाही पण ती खोबऱ्यापासला ती गोटी आहे ना लयच गोड आहे रे, पिवळी धमक आणि गोड याची लागते ना, चौकोन फेकून द्यायची.
हा तोंडात टाकायची चोखून थुकायची हायला.
हो लय आता पाणी सुटायला लागले इथं टिप टिप गळे.
सदा भाऊ ए सदा भाऊ आज काय का तू जाणार आहे कुठं?
चल चल.
नाही नाही जाऊन यांच्या बरोबर.
चल ना चला ना मग.
हो
तुम्ही नका येऊ अजिबात.
का कम
तुम्ही नाही अजिबात येऊ नका, आम्हाला नाही खाऊन देत.
काय आम्हाला काय कडू लागत का काय आंबे?
तुम्ही जेवढे सगळे आले हो ते तुम्हाला माहितीये का, अण्णा नाही तर नानी कायम राखा ना झाडा
काय ना काय मग कोण?
अण्णाला विचारून खाऊन नानीला.
विचारून काय बोलाता तुम्ही, आंब्याचं पान तरी घेऊन देईन का अण्णा?
अयो. हा
एवढं मात्र खरे सदा भाऊ, अण्णा आहे ना घरी जेऊ घालीन पण आंब्याला हात नाही लावणार, लय जीव आहे.
हा
आंबा लावलेला आहे बाप दादानी, पाणी घालून जागावल्या अण्णांनी, जीव आहे आंब्यावर म्हणून. पण विचारले एखादी अर्धे बोटूक देईन.
आई एक दोन खाण्यात मजा आहे का? ती गोटी गोटी खायची म्हणलं दोन डझन गोटी आणली पाहिजे तेव्हा पोट भरत आहे. आणि अण्णा तशी काय देणार नाही
आंबा अण्णा देणारच नाही. आंबाचा अण्णा लेकीला तिकडे मिलिंदला पुण्याला पोहत होतोय आपल्याला कोण
मग अण्णा मग
मग एक काम करा ना deputy, आम्ही दोघं आधी जातो,
हा
आज जातो. हा हा
तुम्ही उद्या चला.
नाही नाही दोघांना जायचं आज आम्हाला टाइम, उद्या टाइम नाहीये.
हा उद्या त्याला जा.
सदा भाऊ चला.
चला
नाही नाही मग आम्ही येणार तुमच्या सोबत.
काय करू, एक काम करू, एक का-
तुम्ही कस काय जात?
बरं एक बघू ना अण्णा कुठं आहे त्याचं लोकेशन घेऊ ना.
एक काम करू हो, आणि मग निघू. चला चला,
हा हा मग
हा
आज आज आंबे खायचे म्हणजे खायचे.
जुळतय मग जुळतय.
नानी
अण्णा
कशाला आवाज येतोय रे, बघू बघू.
अण्णा
अरे अण्णा आहेत नाही इथं.
आहेत आहेत आहेत
आईला उन्हाचं लय गोळ्या मिळाली रे.
काय नाही, चाललो होतो आता ग्रामपंचायत मध्ये गेलो तो, चाललो होतो आता काहीतरी खायला घरी.
चाललंय. लय ऊन आहे म्हणलं जावा घरी पडावा.
अण्णा लय ऊन आहे हो.
राहून खरंच आहे
आता कुठं बाहेर जाणार आहेत का काय उन्हात तुम्ही?
ए उन्हात कुठं लावता बाहेर त्यांना.
का बरं?
ऊन अहो हाफ नाईन्टी डिग्री ऊन झालंय.
तीन तीन शेजारच्या गावचे आहेत ना, तीन उष्माघातामुळे गेलेत आपल्या.
हा खरं उन्हाने गेले काय?
हा अजिबात उन्हात फिरू
हा हा
मग मी घरी सावलीलाच थांबवतो.
नका तुम्ही,
हा
हा, उन्हात जाऊ नका. का रे
आणि या दोघांना तर मुसके नाही, मुख गिळून का बसले ते?
त्यांनी आहे ना आज मौन धरलेलं आहे. त्यांना म्हणलं जर उन्हात बोलले तर तोंडच हाणू, उष्णता जाते तोंडातून नाथ म्हणून.
ऊन लागलं, ऊन ऊन लागलं.
हा शांत आहेत.
चल, येऊ का अण्णा मग.
रानात जाऊ नका, तार पडून तार पडून मारता.
अय अन्नाच्या मरणाची वाट बघतो का?
ए
का रे रानात जास्त ऊन आहे काय?
चल.
ढेकळात जास्त ऊन लागत आहे अण्णा.
चला.
बरं बरं हा हा हा.
काय deputy ऊन आता तंगडीला राव, तुम्ही गाडी आणायची ना.
लय याला ते ते ढेरी वाढल्यामुळे याला उन्हात चाला चाला. अरे ह्यो बिले आला खोबऱ्या हाय का?
शेंड्याला पाड.
अरे अरे
ए
अय
घबरा, तिकडून राहतो किशा मामा तिथं याडपाटा. हे खोबऱ्या काय एवढा गोड नाही, तो पुढचा अन्नाचा खाऊ आपण. जिथं नाही तिथं डोकं लावी तर हे म्हातारा मागं पळेन.
ते पलीकडे बसलाय किशनाना घाली लाकूड.
हल याडपाटा आहे. आणि जिथं नाही तिथं दगड उचलायचं. आंबे खायचे ना तर गपचिप खायचे, माकडासारखे जाऊन कोणाला कळायला नाही पाहिजे. नुसतं गाजरा ये हाय का? चल अरे चल ना, हात पुरत असतो हा, चल इथं हातच नको लावू भाऊ.
वा ईद भर उडी नाही जायची, ढेर याला सांभाळा ना उडी मारून काढायला येतो.
त्याच्यामुळं मी म्हणत होतो श्यामी आपण दोघच जाऊ, तुला खुनील्याला कळत नाही काहीच नाही.
हा आम्हाला वाट नसती कळायला, आपण दोघंच जाऊ. पळे काय
हा मला माहितीच नाही आंबे आम्ही गावाच्या बाहेरचे आहेत.
लय आले यंदा आंबे पण काही मग हे बघ ना.
हा आणि हे ना बघितलं का लगेच दगड आणि ते ते किशनानी आहे ना लाकूड आहे ना असं तासून ठेवलेलं आहे.
<laughs> अरे भाऊ हो
डेपुटी
पाडी लागले राव.
भांडण आणि काय नो.
गोलट्या आहे, गोलट्या गोलट्या नाही, हे मोठा आहे.
तुम्हाला आहे ना मी देईन मी कातडा
हा तू कातडच का?
कैरी घ्या.
अयो कसं आहे?
हम्म, मस्त शापाटे पण हे शापाटे बघ ना, है
हा?
हम्म चपाटे चपाटे.
ना शापाटे. चल पुढचा खाऊ. हे नको
हम्म ये घे ना, हे घे ना.
लय आलाय पण हे फोटोला लोणच्याचा येऊ. हळूच्या रे.
deputy हे झाड किती पान आहे का रे, पण हे काही नाही त्याला.
हा तुझ्यासारखंच आहे ना ते, नुसतं हिरवाट दिसायला, पण कामाचं काय नाही.
अयो
हे बघ जे आल्यासारखा कसा आला. होय अरे नानी बसलेली आहे.
आता काय करायचं?
आता खा पाडलं तुम्ही, खा आंबे आता.
हो deputy तुम्ही कशाला घाबरता? मी कशाला आहे, मी बरोबर कटीत नानीला.
नानीच्या हातात बघितलं का कामरा इतके काठी आहे, तुझ्या पिंडीवर सडकीन
काठी
मी जसं म्हणेन ना तसं तुम्ही हाला हाकारा फक्त.
म्हणजे.
पडली तर पडली माझ्या डोक्यात पडन, हाला हाकारा तुम्ही.
बरं काय जाते आपल्याला आंबे खायचेत ना.
हा
होय कशाला गिळ
तुला हाला हा करून आंबे नाही नाही झाले न भेटले नाही तर मग तुया हात हा आणि
मग याला दाखवू. हा नीट
हा
हा, मग
पोराव इकडं कुठं रे?
आलो तर मळ्यात मोटर चालू करायची होती, हे म्हणले आम्हाला काम नाही ते चला म्हणले. सांग ना,
अण्णा लय कस तरी होतंय, अंग मोडून येतंय.
कस तरी नाही ती गोळी सापडाना कोणती.
गोळी सापडा ना त्यांना, कस तरी क- पित्त झालंय का काय, कडमोड आलाय जरा.
कस कशीची कस कशीची गोळी सापडा.
ते म्हणले
म्हणजे तुम्ही सगळे घरून आले का आता?
हा
आता तिथूनच आलो तर ते बसले होते, म्हणले मला कस तरी होते, नानी गेली म्हणले तिकडं मळ्यात.
या होय deputy जास्त नाही न काय?
नाही जास्त नाही.
नाही नाही,
आणि कशाला तुम्ही उन्हात आणा धिना काय कळत नाही, ते काय डोंबलंय तुमचं. अण्णाला ना काय येऊन देत जाऊ इकडं.
त्या म्हाताऱ्याला किती वेळ सांगितलं उन्हात हिंडू नको नको, मी जाते बघते जरा जाऊन
काय तरी आपलं. जा तुम्ही, जा जा तुम्ही.
हा पटक्यात जा, गोळी द्या त्यांना.
बाय, काय उन्हात आणायचं काय झालं तर काय
हा ना.
हा
हा काळजी घ्या तुम्ही, हळू जा लई, पळू नका लई, तारा तारा नाही तर नाही वनी.
करावं बाई. हा बरं बरं.
काय झालं तर फोन करा, आम्ही येतो.
काय कशाला कशाला काय तोंड मार्ग चालली ना, खोटं वाटण आता.
नको तोंड मार, काय झालं काय.
माझ्यामुळेच कठीण आहे.
अरे हे काय हे? अरे, अय, अय, काय लागाट आहे का? अरे अरे नीट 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 लहान आल्या पोरावानी.
अरे आहेत ना पाड, अरे सावकाश खा.
नीट खाना नीट खाना.
पाड हे इकडे आहेत ना.
आयला लयच येडे रे, यांना कुठं न्यावा का नाही का नो.
मी मी घेतला.
लय गोड रे.
हा
आ.
deputy मला सर्दी झालेली आहे, खाऊ का नको?
अंगावर सांड नको ना झाल्या, बायको हाणीन मी.
स्वर्ग सुख. रानात आंबे खायची मजाच काही एक.
एकच नंबर. एवढं उन्हात आलो ना पण सीनच हाटला. अजून दोन चार खाल्ले ना भारी.
कसं आहे रे?
काय बघत रे टुकटुक माकडावानी, तुला घेऊन दुसरा दुसरा की
थोडं दे ना. ए ए मला दे ना deputy, मला द्या ना.
ए लयच गोड आहे, हा. अरे तू घेऊन खाना का, तू कमी आहे का काही? धर. खायला गेलाय ना लय आयते लागत राव, सगळ्याच गोष्ट आयते लागत.
हे काय माहिताच
हम्म हम्म
हो deputy, काय गोडी आहे राव आंब्याला. म्हणजे आपण लहानपणी जाऊ यायचो ना, तशीच गोडी अजून बी आंब्याला आहे.
अरे जुने झाड आहेत हे, अण्णाच्या अण्णाच्या वडिलांनी लावलेलं झाड आहे हे, पाणी घालून घालून
मग आता झाडाची गोडी बदलती काय?
हे पुटी हे बघा, या काळ्या लाल तोंड्याने बघितलं आणि काळा निघला.
पण अण्णा जापलाय. हाय की खाऊन द्यायना राव हे.
मी वरून पाडितो.
काळ एक काम करे, चांगले चांगले काढ पाड, पिवळे पिवळे काढ रे.
काय गोड आहे.
ए हळूच रे हळूच,
मोड नाही बाबा.
अरे फांदी मोडशीन झाल्या.
हलू नको हलू नको.
deputy लई सापडते तो, मला एक सापडा ना.
हा तुला आयत काय सवय, तुला नाही सापडायची.
ओय, नजर आहे तर काय सवय लागली तुला आणि तुला सापडतेत काय?
अर्धा द्या मला.
अरे काय हावरे का काय रे, धर हा धर. हा दोन पडले तर चांगले पिवळे पिवळे काढ, खिशात आण, खिशात खिशात काढून आण, खाली खराब होते तर.
मला एक दि रे, मला भेटलं नाही अजून एक बी.
वाक्यात पडन.
ए हलू नको, ए हलू नको, कच्च्या काय रे बी पाडते.
deputy लय भारी राव तुम्ही, खराब आहे ह्यो.
हम्म
मग माझ्या हातात दिलाय ही चाळल्याला.
म्हणूनच दिला तुला.
का हो? काय झालं तुम्हाला?
मला कुठं काय झालं? आणि तू आंब्याला राखण होती कबूत तडा तडा आली?
अहो ते जालू, deputy, श्यामा, सदाभाऊ सगळे रानात आले आणि ते म्हणले अण्णाचं दुखायला लागलं. जालू मला म्हणलं जा नानी घरी, अण्णाचं लय दुखायला लागलं म्हणून.
अरे ते आता इथून गेले तिकडं रानात गेले ना, आपले आंबे का आले ना, आणि तुला खोटं बोलले ना.
हा
आता आपल्या आंब्याचे काही पाड ठेवायचे नाही. तू इथं बस आता मी एकेकाचे पोटऱ्या साळीतो एकेका.
भया, म्हणजे त्यांनी माझी गंमत केली होय.
ते आता आपल्या आंब्याचे पाडच पाडणार आहेत.
अहो पण तुम्ही उन्हात आणायचे कुठं निघले?
अरे तू गप बस आता, आता मी पाहतो एक एक कसा आंबा.
अहो अहो हे म्हातारा ऐकतच नाही बाई.
अगं तुला नाही माहिती का पण.
जाल्या टाक नाही एखादा खाली.
ए कच्चे नको टाक होय, पाड पाड टाक.
अरे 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 बापरे, अरे इथं तुम्ही
ए अण्णा
अण्णा आले,
सदा भाऊ अण्णा
चायला लय बेकार आहे. थांब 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 एक एक अरे अरे काय बेकार आहे राव तुम्ही.
टाका टाका टाका. त्यानेच आणलाय आम्हाला, त्यानेच आणलंय आम्हाला, त्यानेच आणलंय आम्हाला दोघांना.
अरे काय ऐकायचं मला एक
ए जाल्या या येणे येणे आणलं, आम्ही नाही आणलं, आम्हाला आम्हाला तेच देतोय.
ए, खाली ये. खाली ये तू, खाली ये.
ए जाल्या खाली हळूची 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 हळूची.
अरे खोट बोलले रे. अरे मला म्हणले उन्हात आला तर घरात बसा, आणि इथं येऊन म्हातारीला सांगितलं म्हातारा आजारी आहे. अरे तुम्ही असे बिलिंदर बांबलीच्या हो. अरे वर्षानुवर्ष माझ्याच पार माझ्या तांब्याचे पार खाता का आता?
ए म्हाताराला एक
नाही नाही राहिला भाऊ.
अण्णा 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 थांबा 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 थांबा. हा बघा आम्ही तुम्हाला सांगतो तुमचे आंबे चांगले आहेत म्हणून आलो. तर लहानपणी जे आम्ही तुम्हाला चोरून खायचो ना, म्हणलं चला आज जरा एक निवांत येतं उन्हाळा दिवस आहे म्हणून ठरलं आमचं, म्हणून आम्ही तुम्हाला चकाटी देऊन आलो, बाकी काय नाही.
अरे तिथं मला खोटं बोलले, म्हातारीला खोटं बोलले आणि माझेच पाडून माझाच आंब. अरे वर्षानुवर्ष तीस पस्तीस वर्ष झाले माझ्याच आंब्याचे पाड.
अहो
अरे
आंबा आंबा किती भारी आहे मग, गोड तुमचा आंबा गोल्टा.
लाडी गोडी नका लावू, लाडी गोडी नका लावू.
ह्या गोलट्या आंब्याची चव आहे ना, हापूसला नाही केसरला नाही, याच्यात प्रेम आहे अन्नाचं.
आणि अण्णा तुम्हाला सांग का, आम्ही तिघ बी चौघ बी आंबे विकत घेऊन खाऊ शकतो बरं का, आज बी बाजारातून आणून खाऊ शकतो, पण ती मजा लहानपणीची. मला सांगा लहानपणी आम्ही ज्यावेळेस शाळेतून इथं बाजानी यायचो, तुम्ही इथं बसलेले असायचे, तुमचा कानाडोळा चुकून आम्ही वर चढायचो, पाड खाली पाडायचो आणि खायचो. आणि मला सांगा, मला आठवते अण्णा कधी कधी तुम्ही पण येत ना हटकून पाड पाडून ठेवायचे आमच्या करता, ते होते का नव्हते?
आणि नेहमीप्रमाणे श्यामेला काय आंबे सापडत.
अहो अण्णा, बाजारात गेलं ना, ह्यो केमिकल लावून पिकवलं का आणि याला कलर दिला का, इथं ताजा आंबा खाण्याची मजा ही आहे
हा,
आणि
ना खऱ्या पारा.
नैसर्गिक नैसर्गिक आंबा.
हा
आणि तुम्हाला सांगू का अण्णा बरं का, जी लहानपणी जी मजा होती ती आम्हाला अनुभवायची होती बरं का. सदा भाऊ माझं ठरलं आज आज म्हणलं ती लहानपणीचे दिवस आठवले, म्हणलं आज जायचं आणि अण्णाच्या तिथं जाऊन खायचं.
अहो चार आंब्याचे नाही दहा आंब्याचे झाड सोडून याच्याच खाली आलो लहानपणी दिवस
बरं हे खरंय खरंय बरं खरं सांगू का, मला घरी संशय आलता.
लहानपणीची आठवण.
तुम्ही जेव्हा म्हणले ना अण्णा तुम्ही उन्हात थांबू नका, घरात आराम करा आणि झपा झपा चालले, तेव्हाच मला उलशिक टूप पेटली. तुम्ही इथं आल्यावर तिला भडकून दिलं म्हातारीला, म्हातारं घरी आजारी म्हणून. आणि हे मला माहीत होतं तुम्ही माझ्या आंब्याचे पाड खायला येणार. बरं सदा भाऊ deputy, मला माहिती तुमच्याकडे पैसे आहेत, अरे आठशे रुपये किलोचे म्हणलं तर घेऊन खातात, पण या आंब्याचे पाड खायचा लहानपणचा आनंद तुम्ही मिळवला, मला लय बरं वाटलं. आणि ऐका, मी पण खोटं खोटं मागं लागतो, तवाही खोटं खोटं बोलायचं, खोटं खोटं भांडायचं. मलाही वाटायचं माझ्या आंब्याचे पाड तुम्ही खावा. काही टायमाला तुम्ही पाडून असे ठेवायचो का तुम्ही कवायत. आणि एका दिवशी नाही पोराव तुम्ही आले ना, अरे मला चुकल्या चुकल्यासारखं वाटायचं.
अण्णा कसे पहिले लहानपणी तारा तारा वर चढायचो, आता थोडे जड झालो ना खाऊन खाऊन, आता जाल्यावर चढलाय, पण वर चढून खायचे पाड पाडायचे ती मजा आहे ना मध्ये गेली होती. आज आहे ना deputy भेटले, हे सगळे आनंद मिळाला, आनंद त्याची किंमत पैशात करता यायची ना अण्णा. हा एकदा बघा फरक कसा होते.
अण्णा मला आहे ना तुमच्या आंब्यासारखी चव आहे ना कुठंच भेटत नाही. मी अख्ख्या बाजारात आहे ना प्रत्येक व्यापाऱ्या पैसे गेलो का एक एक आंबा खाऊन बघत, पण चवच भेटत नाही, इथं भेटती.
आणि तुम्हाला सांगू अण्णा, जी मजा रानात येऊन आंबे खाण्याची आहे ना ती आठशे रुपये घेऊन खाण्याची नाही. मला सांगा ना सदा भाऊ, आज ते बालपण काय होतं आमचं, आम्ही यायचो तर आंबे खायचो, तुम्ही यायचे पळायचे. आज तो अनुभव आला का नाही आपल्याला? तुम्हाला सांगतो आजच्या पोरांना आंबे आणून देते आई बाप, पण आंब्याचं झाड कसं आहे माहीत नाही. आणि त्या टायमाला आपल्या शाळेतून आलो का सुरपारंब्या चालायच्या इथं, हा ती काय मजा राहायची. तिथं सुरपारंब्या खेळायच्या, तेच आंबे खायचे आणि संध्याकाळी घरी जायचं परत दप्तरामध्ये आंबे घेऊन.
खरं आहे ना deputy म्हणतात ते. अण्णा मला सांगा, आम्ही तुम्हाला जर म्हणलं असतो ना आम्ही चाललो रानात आंबे खायला, तुम्ही आम्हाला काही म्हणले नसते, घरी आणून दिले असते. पण जी माझ्या इथे येऊन खाण्यात होती ना ती वेगळीच होती. जाल्यान मीच निघालो होतो आधी, पण deputy सदा भाऊ मागे लागले. एवढे मोठे माणसं आहेत पदावरचे, कसे आहेत ना आपल्या संग, पण त्यांना बी आजचा आनंद घ्यायचाच होता. तुम्हाला सांगतो लय माझे वेळ आज आले होते अण्णा खरंच.
ए पोराव, तुम्हाला सगळ्याला तो आनंद मिळाला आणि लहानपणचा पाड खायचा, आजही तुम्हाला आनंद मिळाला, मलाही आनंद मिळाला.
अण्णा
तुमच्या माग खोटं खोटं लागायचा, ए लय आनंद झाला, खुश आहे मी. तुम्ही सगळे आनंदी, मी आनंदी.
सगळे आनंदी.
ए जाले चढ परत पाड थोडे.
अरे खोटं इकडे इकडे ये इकडे, घे घे घे, खुशाल घ्या, खाय पण मनमुराद का भाऊ,
ये ये मस्त पाठ पडले तर आणि वरून बी काढ. चला घे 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 गोळा कर, चला घ्या.
घ्या घ्या पाड घ्या.
घ्या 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 खा.